वास्तुशास्त्रानुसार दिवाळी सजावट कशी असावी? लक्ष्मी स्थिर ठेवण्याचे उपाय. नमस्कार मित्रांनो, दिवाळी म्हणजे प्रकाशाचा, आनंदाचा आणि शुभतेचा सण. या दिवशी आपण घर सजवतो, दिवे लावतो, रांगोळ्या काढतो आणि लक्ष्मी मातेचं स्वागत करतो. पण तुम्हाला माहीत आहे का, दिवाळीच्या सजावटीत काही छोट्या वास्तू गोष्टी पाळल्या तर लक्ष्मी माता फक्त येत नाही, तर घरात स्थिरही राहते. आज आपण जाणून घेऊया वास्तुशास्त्रानुसार दिवाळी सजावट कशी असावी आणि लक्ष्मी स्थिर ठेवण्यासाठी कोणते खास उपाय करावेत. सर्वात आधी घराची स्वच्छता करा. दिवाळीच्या आधी घराची सखोल आणि नीट स्वच्छता करणे खूप महत्त्वाचे आहे, कारण स्वच्छ, अडथळ्यांपासून मुक्त आणि सुवासिक वातावरण लक्ष्मी मातेच्या स्वागतासाठी अनुकूल असते. म्हणून सर्वप्रथम घरातील जुनी, तुटलेली किंवा न वापरण्यायोग्य वस्तू वेगळ्या बॅगमध्ये काढून दान करा किंवा त्यांना व्यवस्थित नष्ट करा. कपाटे मिटवून आतली धूळ व अनावश्यक वस्तू काढा. प्रत्येक खोऱ्याचे कोपरे, जिनाखालील भाग आणि दिवे झाकीला चांगली पुसाई करा. भांडी व स्वयंपाकघराचे साहित्य उंचावर स्वच्छ व व्यवस्थित ठेवा. खिडक्यांचे काचे व आरसे स्वच्छ करून घरात सूर्यप्रकाश व उजेड येऊ द्या. मंदिर किंवा पूजास्थळ वेगळ्या स्वच्छ कपड्यावर सेट करून त्या ठिकाणी केवळ पवित्र आणि स्वच्छ वस्तू ठेवा आणि घराला सुवासिक ठेवण्यासाठी नैसर्गिकतेने पवित्र केलेले द्रव्य, जसे की धूप किंवा तुपाचा दिवा वापरा. या सर्व पावलांमुळे केवळ घर सुंदर दिसत नाही, तर नकारात्मक ऊर्जा निघून जाते, सकारात्मक ऊर्जा वाढते आणि दिवाळीच्या शुभ काळात लक्ष्मी मातेचा वास घरात टिकून राहतो. त्यानंतर मुख्य दरवाजा. आपल्या घराचा मुख्य दरवाजा हा फक्त येणं जाण्याचा मार्ग नसतो, तो म्हणजे लक्ष्मी मातेचा प्रवेशद्वार. दिवाळीच्या काळात विशेषतः हा दरवाजा स्वच्छ, तेजस्वी आणि स्वागतार्ह ठेवणं खूप आवश्यक असतं. दरवाजाभोवतीचं सर्व क्षेत्र आधी नीट पुसून घ्या. तिथे जमलेली धूळ, कोळीष्टके किंवा तुटलेल्या वस्तू अजिबात ठेवू नका. दरवाजाच्या दारावर रंगीत तोरण, फुलांची माळ किंवा आंब्याची पाने लावा. याने नकारात्मक ऊर्जा घरात येत नाही आणि शुभशक्ती आकर्षित होते. दरवाजासमोर एक सुंदर रांगोळी काढा, कारण असं मानलं जातं की लक्ष्मी माता त्या रांगोळीच्या पायवाटेने घरात प्रवेश करते. दरवाजाच्या दोन्ही बाजूंना तुपाचे दिवा लावण्याने लक्ष्मीचा मार्ग प्रकाशित होतो आणि वातावरणात सकारात्मक स्पंदन निर्माण होतं. जर शक्य असेल तर दरवाजावर शुभ लाभ किंवा स्वस्तिकाचं चिन्ह लाल रंगात काढा. हे चिन्ह लक्ष्मीला आमंत्रित करण्याचं प्रतीक मानलं जातं. रात्रीच्या वेळी मुख्य दरवाजा पूर्ण अंधारात ठेवू नका. नेहमी एखादा छोटासा दिवा लावा, कारण असा विश्वास आहे की प्रकाशाच्या माध्यमातून लक्ष्मी माता आपल्या घरात प्रवेश करते. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे घरात प्रवेश करताना किंवा बाहेर जाताना सदैव सकारात्मक विचार ठेवा, कारण आनंदी मन आणि स्वच्छ दरवाजा हे दोन्ही लक्ष्मीला आवडतात. त्यानंतर रांगोळी, रंग आणि आतील सजावट.
दिवाळी म्हटलं की सर्वात आधी आठवतो तो म्हणजे रंग आणि प्रकाशाचा सण. या काळात घरात जितकं सौंदर्य आणि सकारात्मकता निर्माण होईल, तितकी लक्ष्मी मातेची कृपा अधिक वाढते. सर्वात आधी दरवाजापाशी सुंदर आणि शुभ रांगोळी काढा. रांगोळीसाठी नेहमी लाल, पिवळा, गुलाबी, पांढरा आणि हिरवा अशा शुभ रंगांचा वापर करा, कारण हे रंग लक्ष्मी, आनंद, प्रेम आणि संपन्नतेचे प्रतीक मानले जातात. रांगोळीच्या मध्यभागी श्री, स्वस्तिक किंवा ओमचं चिन्ह काढा. हे घरात सकारात्मक ऊर्जा वाढवतं आणि लक्ष्मी मातेचं स्वागत करतं. रांगोळीवर छोटासा दिवा ठेवायला विसरू नका, कारण प्रकाशाशिवाय रांगोळी अपूर्ण मानली जाते. त्या दिव्याच्या ज्योतीतच लक्ष्मी माता मार्ग शोधत घरात प्रवेश करते. आता येतो प्रश्न घराच्या रंग सजावटीचा. दिवाळीत शक्यतो हलक्या आणि तेजस्वी रंगांचा वापर करा, जसे की पिवळा, सोनेरी, केशरी, पांढरा किंवा हलका हिरवा. हे रंग घरात उत्साह, आनंद आणि प्रकाश आणतात. आतील सजावटीसाठी फुलांच्या माळा, दिव्यांच्या माळा आणि नैसर्गिक सुगंधाचे धूप वापरा. दरवाजाजवळ आणि देवघरात कमळाचं फूल ठेवा, कारण लक्ष्मी माता कमळावर वास करते अशी श्रद्धा आहे. भिंतींवर शुभ लाभ, ओम किंवा लक्ष्मीच्या पावलांचे स्टिकर्स लावा. याने लक्ष्मीचा वास स्थिर राहतो. घरात जास्त गडद रंग, अंधारे कोपरे किंवा गोंधळलेली वस्तू ठेवू नका, कारण त्या ठिकाणी नकारात्मक ऊर्जा साठते. घरात नेहमी स्वच्छ सुगंध, मऊ प्रकाश आणि शांत संगीत ठेवा. याने मन प्रसन्न राहतं आणि अशी जागा लक्ष्मीला सर्वाधिक प्रिय वाटते. आता बघूया लक्ष्मी स्थिर ठेवण्यासाठी उपाय. नंबर एक, घर स्वच्छ आणि सुवासिक ठेवा, कारण जिथे स्वच्छता, प्रकाश आणि सुवास असतो तिथेच लक्ष्मी माता स्थिर राहते. म्हणून दररोज घर झाडून, पुसून आणि सुगंधी धूप किंवा तुपाचा दिवा लावून वातावरण पवित्र ठेवा. दोन, मुख्य दरवाजा आकर्षक आणि स्वच्छ ठेवा, कारण हा लक्ष्मीचा प्रवेशद्वार असतो. दरवाजासमोर रांगोळी काढा, शुभ लाभ चिन्ह लावा आणि दिवा लावायला विसरू नका. दररोज संध्याकाळी तुपाचा दिवा लावा, विशेषतः घराच्या ईशान्य कोपऱ्यात, कारण तिथे प्रकाशामुळे सकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि लक्ष्मी मातेचा वास टिकतो. चार, तिजोरी किंवा कॅश बॉक्समध्ये नेहमी स्वच्छ कपडा व लाल पुष्प ठेवा, कारण हे धनवृद्धीचे प्रतीक आहे आणि लक्ष्मीला आकर्षित करते. पाच, तुळशीचे रोप लावा आणि रोज पूजन करा, कारण तुळशीच्या सुगंधाने वातावरण शुद्ध होतं आणि घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होते. सहा, घराचा ईशान्य भाग नेहमी स्वच्छ आणि मोकळा ठेवा, कारण हा लक्ष्मीचा आवडता कोपरा असतो. तिथे अव्यवस्था ठेवू नका. सात, दर शुक्रवार लक्ष्मीपूजन करा आणि तिला खीर, फुलं आणि अगरबत्ती अर्पण करा, कारण शुक्रवार हा लक्ष्मीचा विशेष दिवस मानला जातो. आठ, ओम श्रीम महालक्ष्मीयै नमः हा मंत्र दररोज एकशे आठ वेळा जपा, कारण ह्या मंत्राच्या स्पंदनांनी घरात धन, समाधान आणि स्थिरता येते. नऊ, घरात देवघराच्या समोर तांदळावर लक्ष्मीचे पाय काढा. हे लक्ष्मीच्या स्वागताचे प्रतीक आहे आणि त्यामुळे धनलाभ होतो. दहा, घरात अंधारे कोपरे ठेवू नका, कारण अंधार म्हणजे स्थिरतेचा शत्रू. प्रत्येक खोलीत थोडासा प्रकाश आणि हवेदारपणा असू द्या.
अकरा, आरसे स्वच्छ ठेवा आणि तुटलेले आरसे त्वरित फेकून द्या, कारण तुटलेल्या वस्तूंपासून नकारात्मक ऊर्जा निर्माण होते. बारा, दररोज सकाळी देवी लक्ष्मीचं नाव घेत उठावं आणि पहिल्यांदा दोन्ही तळहात पाहावेत, कारण तिथे लक्ष्मीचा वास मानला जातो. तेरा, घरात घंटा किंवा शंख वाजवा, कारण आवाजाच्या कंपनांनी वाईट शक्ती दूर जातात आणि शुभ ऊर्जा सक्रिय होते. चौदा, प्रत्येक पौर्णिमेला चंद्राला अर्घ्य द्या, कारण चंद्र शांतता आणि समृद्धीचं प्रतीक आहे. याने मन स्थिर राहते आणि धनलाभ वाढतो. पंधरा, दर गुरुवारी देवाला गुळ तुपाचा नैवेद्य द्या, कारण हे लक्ष्मी प्राप्ती आणि घरातील आनंद वाढवण्याचं सोपं साधन आहे. सोळा, घरात तुटलेली निष्प्रयोजन वस्तू जमा ठेवू नका, कारण त्या वस्तू नकारात्मक ऊर्जा निर्माण करून लक्ष्मीचा वास अडवतात. सतरा, घरात नेहमी पवित्र पाणी, गंगाजल किंवा तुळशीजल शिंपडा. याने नकारात्मकता नाहीशी होते आणि शांती निर्माण होते. अठरा, प्रत्येक शनिवारी दिवा पेटवा आणि काळ्या तिळाचा तेल वापरा, कारण हे ग्रहदोष शांत करून धनसंचयासाठी शुभ मानलं जातं. एकोणीस, धान्य, तांदूळ आणि मीठ कधीही रिकामं होऊ देऊ नका, कारण भरलेलं घर लक्ष्मीला आवडतं आणि ते संपन्नतेचं प्रतीक असतं. वीस, घरात नेहमी आनंदी आणि प्रेमळ वातावरण ठेवा, कारण जिथे हसणं, समाधान आणि एकोपा असतो, तिथेच लक्ष्मी स्थिर राहते. मित्रांनो, दिवाळी ही फक्त दिव्यांची नव्हे, तर आपले मन आणि घर उजळवण्याची वेळ आहे. वास्तुशास्त्र सांगतं, जिथे स्वच्छता, प्रकाश आणि सकारात्मक ऊर्जा असते, तिथेच लक्ष्मी मातेचा वास होतो. म्हणून या दिवाळीत घर सजवा, पण मन सुद्धा उजळवा. जर ह्या टिप्स आवडल्या असतील तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच छान टिप्ससह. तोपर्यंत धन्यवाद.